बोलतो. हां,
सुरू तुषारजी करा सुरू. तुषार सर
अ, अ, अण्णा, आपण पाहिलं असेल तर विरोधक प्रामुख्याने परभणी आणि बीडच्या मुद्द्यावरती आक्रमक होताना पाहायला मिळतात.
मॅडम, अरे इकडे असे आहे ना.
तुम्ही स्वतः मराठवाड्यामधून येतात. बीडमध्ये परिस्थिती पाहिली, अत्यंत भयावह अशी परिस्थिती होती. आतापर्यंत अनेक जण आपल्याला फरार असल्याचं पाहायला मिळतात, अनेकांवरती कारवाई होताना पाहायला मिळत नाही. काय तुम्ही सभागृहामध्ये मागणी करणार आहात?
काय संतोष देशमुख या युवक सरपंचाची ज्या निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्याचे जे फरार आरोपी आहेत, आणखी जवळपास चार आरोपी फरार आहेत, ज्यांच्यावरती गुन्हा त्या ठिकाणी आहे. फक्त पोलिसांचं आमचं म्हणणं, पोलिसांनी आम्हाला असं सांगितलंय की ते मोबाईल आणि गाडी बार्शीच्या इथे सोडून पळून गेलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचं लोकेशन ट्रेस होत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु माझं मत असं आहे की संतोष देशमुखला मारहाण करीत असताना त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून दुसरा कोणाला तरी दाखवला गेलाय, तर ते जे मटेरियल, त्यांचे जे मोबाईल वगैरे सापडलेले आहेत ते ओपन केले पाहिजेत आणि ओपन करून ज्या कोणाला तो व्हिडिओ कॉल रेकॉर्ड करून दाखवण्यात आलेला आहे, ज्याला दाखवला गेला असेल त्याला सुद्धा तीनशे दोनचा आरोपी त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि पाणी मागत होता त्याला पाणीसुद्धा पाजण्यात आलेलं नाही आणि जवळपास दीड ते पावणे दोन तास त्याला फक्त आणि फक्त मारहाणच केलेली आहे. एक इंचसुद्धा जागा त्याच्या शरीरावरती मार देण्याची ठेवण्यात आलेली नाही. त्याच्यामुळं मी स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे एस आय टी नियुक्तीची पत्र दिलेलं आहे. ते आज किंवा उद्याच एस आय टी नियुक्त व्हावी आणि लवकरात लवकर, कारण याच्यामध्ये गोंधळ होऊ नये. अगोदर सी आय डी चौकशीची ऑर्डर झालेली आहे, तिच्यामध्ये कारण जनतेमधून किंवा पब्लिकमधून तिथं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामधून तशा प्रकारची मागणी आली होती, परंतु सामान्य माणसाला त्याची माहिती नसते. ही सी आय डीचा तपास म्हणल्याच्या नंतर त्यांच्याकडं मी काय सी आय डीला नावं ठेवत नाही, परंतु पाहिजे तेवढं मनुष्यबळ नसल्यामुळं या इतक्या भयानक घटनेचा तपास त्यांच्याकडं न ठेवता लोकल पोलिसांकडंच त्या ठिकाणी ठेवावा आणि तशा प्रकारचं पत्र दिलं आहे. आज किंवा उद्या मी रात्री माननीय मुख्यमंत्री महोदयांची यासाठी भेट घेतलेली आहे, त्यांनी आदेशित केलेलं आहे आणि आज किंवा उद्यापर्यंत ही एस आय टी गठीत होईल आणि गठीत झालेली एस आय टी लगेच्या लगे ॲक्शन घेईल. आत्ता सध्या additional S P Tidke madam आणि Meena D Y S P हे तपास करीत आहेत. तर म्हणजे विमा कंपन्या ज्या पद्धतीनं काही ह्याच्यामध्ये म्हणजे विनाकारण विमा मागण्याचं काही जे प्रकार होतात त्याच्यासाठी विमा कंपन्या काही डाटाचा वापर करतात, तशा प्रकारचा डाटा यांचा तपासला पाहिजे. गेल्या एक वर्षभरामध्ये हे जे आरोपी आहेत यांचे कोणाकोणाबरोबर कॉल झालेले आहेत, कोणाकोणाला किती वेळा कुठं भेटलेले आहेत आणि त्यांच्या अकाउंटवरून काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत का, आणि जे म्हणजे पैशाच्या वादातून वगैरे हा खून झालेला नाही. मुळात संतोष देशमुख हा युवक सरपंच तिसऱ्यांदा सरपंच झालेला आहे. त्याला स्वतःचं राहायला घरसुद्धा नाही, अतिशय गरीब आहे. फक्त दलित समाजाच्या एका वॉचमनला मारहाण केली म्हणून, का मारहाण करायला फक्त विचारायला गेला म्हणून एका म्हणून इतक्या बेरहमीने त्याला मारण्यात आलेलं आहे. हे जे आरोप आहेत हे आरोपी लवकरात लवकर सापडलेच पाहिजेत अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे.
अन्याय मग.
काल मंत्री धनंजय मुंडे असं म्हणाले की यामागे दुसरा कुठलाही अँगल नाहीये, आर्थिक.